नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी व गारपिटीसाठी अनुदान मंजूर झालं आहे. हा राज्य सरकारचा एक मोठा निर्णय आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, राज्यात फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयाच्या अनुदानास वितरण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यातील 3,98,603 बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.